आई नावाची वाटते देवालाही नवलाई, पंढरीचा विठ्ठलही म्हणे स्वतःला विठाई. आज आम्ही भावंड आमच्या आईसाठी म्हणजेच अक्कासाठी भावना व्यक्त करतो आहोत. जय हरी. मी आबासाहेब होळकर, मी बिभीषण होळकर, मी वसंत होळकर, हा आणि मी सगळ्यात लहान संभाजी होळकर. अक्का, तू आज वयाची 75 वर्ष पूर्ण केलीत. या सुवर्णक्षणी तुझा अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळा संपन्न होतो आहे आणि म्हणूनच आम्ही तुझ्या जुन्या आठवणीमधून आमच्या भावना व्यक्त करणार आहोत. अक्का, आम्ही बालपणीपासून तुझ्या जीवनाचे साक्षीदार आहोत. नेवासा तालुक्यातील उस्थळ दुमाला येथील भदगले कुटुंबात तुझा जन्म झाला. उस्थळच्या पाटील घराण्यात येणोबाई आणि महादेव भदगले पाटील यांच्या पोटी तुझा जन्म झाला. चार भावंडात सगळ्यात मोठी तू, लाडात वाढलेली. अक्का म्हणून तुला घरात चांगला मान होता. सूर्यभान मामा, दुर्गा मावशी, सुंदरा मावशी हे सर्व गंगाकाठचे बागायतदार. तुझंच फक्त मावळणीच्या आग्रहाखातर इकडं दुष्काळी भागात खूप कमी वयात लग्न झालं आणि तू होळकर घराण्याची सून झाली. त्यावेळेस 7-8 वर्षांची असताना तू सांगायची माझं लग्न झालं, पण मावळणीला दिल्यामुळं ते दिवस कसेबसे निघून गेले. आणि अण्णांचाही स्वभाव खूप मनमिळाऊ, दुसऱ्याचे सुखदुःख जाणणारा होता. परंतु दुष्काळी परिस्थिती आणि कोरडवाहू जमिनी असल्यामुळं अन्नधान्याचा तुटवडा, त्यामुळं खाण्यापिण्याच्या खूप अडचणी होत्या. तू सांगायची आम्हाला की पैसा पाहायला सुद्धा मिळायचा नाही, परंतु तू अन्नाच्या खांद्याला खांदा लावून खूप कष्ट केले. लोकांच्या जमिनी बटाईनं केल्या, उपाशीपोटी राहून कष्ट केले, पण आम्हाला मात्र पोटाला पोटभर घातलंच अक्का.
तुम्ही स्वतःसाठी कधी पायाला चप्पल नाही, अंगाला नीट कपडा नाही अशा अवस्थेत दिवस काढले. हातात पैसा नसायचा. लहान लहान चार लेकरं खायला. सुरुवातीच्या काळात खूपच तुझ्या जीवाची ओढाताण झाली. तुझ्या आईवडिलांकडचं जीवन तुझं खूप सुखात गेलेलं, पण तू इकडं आल्यावर डगमगली नाहीस. आम्हाला कळतंय तेव्हापासून तुम्ही दोघांनीही आमच्यासाठी खूप कष्ट केलेले आम्ही पाहिलेत. पण अक्का, तुम्ही कधी लांडी लबाडी केली नाही. कुणाला फसवलेलं किंवा कुणाबरोबर वाद घातलेलं आम्ही बघितलं नाही. उलट अण्णा तर नेहमी सांगायचे, कुणाच्या नादी लागत जायचं नाही. एखादं गरीब म्हटलं तरी चालेल, हत्तीहून लाकडं फोडण्यापेक्षा मुंगीहून साखर खाल्लेली कधीही चांगली. अण्णांचं एक वाक्य मला आजही आठवतं, चिखलाच्या टिरी गळून पडत असतात. कुणी लहान बापाचा म्हटलं तरी चालेल. आणि तुमचे हे संस्कार घेऊन आम्ही इथपर्यंत आलोत. अक्का, तुम्ही केलेला गरिबीचा पण सुखी समाधानी संसार आम्हा चारही भावंडांना खूप काही शिकवून गेला. तुम्हाला असलेली देवाधर्माची आवड, पोथी पुराण वाचन, अन्नदान करणं हेच आता आम्हाला पुढं कामं आलंय. अक्का, तू दारात आलेला भिक्षुक कधी विनमुख जाऊ दिला नाहीस. आणखी ही एक गोष्ट आठवते, प्रत्येक सणाला तू सर्व केलेला स्वयंपाक अगोदर त्या रक्तपिती झालेल्या बाईला नेऊन द्यायचीस. अण्णा पण रोज संध्याकाळी मंदिरात कुणी वाटसरू आला त्याची जेवणाची सोय केल्याशिवाय जेवत नसायचे. ही सर्व आमच्या डोळ्यासमोरची गोष्ट आहे आणि हेच तुम्हा दोघांचं पुण्य आम्ही आज उपभोगतो आहे. एवढ्या तुमच्या वागण्यामुळंच संपूर्ण पारेवाडी गावातच काय, पण आजूबाजूच्या खेड्यात सुद्धा जनाताई आणि जनातात्या म्हणून लोक तुम्हाला ओळखायला लागली. माणसं गरीब का असणार, पण स्वभाव चांगला आहे. त्यामुळं आमचं काहीच कर्तृत्व नसताना चारही भावांचे 1993 साली दादाचं राजेगावचे वारकरी धोंडीराम कोरके यांच्या मुलीशी त्यांचा विवाह संपन्न झाला. त्यानंतर 1995ला अण्णाचा विवाह चांदा येथील वामन पाठक यांच्या मुलीशी झाला. लगेचच 1997 साली माझा विवाह पारेवाडीतील विष्णू आठरे यांच्या मुलीशी आणि 1998 साली काकाचा विवाह श्री छबुराव शिदोरे सोमठाणे यांच्या मुलीशी झाला. अक्का, तुमच्या दोघांचंही पंचक्रोशीत असलेलं नाव, यामुळं आम्हाला आजही होळकरांचे पोरं आहेत का, मग काय अडचण नाही असं म्हणत आम्हाला आजही मान सन्मान मिळतो. आणि तुमच्यासारखंच वागणं आमचे चुलते व चुलती, बाई व आप्पा, दादा वहिनी, नाना नानी, तात्या ताई या सगळ्यांचं वागणं होतं.
मरेपर्यंत जावा जावा आणि भाऊ भाऊ एक विचारानं राहिले आणि तेच पाहून आजही आम्ही सातही भावंड सुखदुःखात एकमेकांसाठी उभे असतो. आमच्या सात भावात खूप प्रेमळ अशी बहीण आहे, अक्की. प्रत्येक रक्षाबंधन व भाऊबीजेला आवर्जून येणार. चुलत भाऊ बहीण हे आम्ही कधी मानलंच नाही. अक्का, तू तर तिला स्वतःची मुलगीच म्हणायचीस, कारण तुला मुलगी नव्हती. तू म्हणायची की माणसाला एक तरी मुलगी पाहिजे, ती सुखदुःखात कामं येती. अक्का, तसं बघितलं तर माझा जन्मच मुळात मुलीसाठी झालाय. मी झाल्यामुळं तू माझा खूप रागराग केला होता ना? पण मुलगी नाही तर देवानं तुला 4 नाती दिल्या, त्यामुळं तू खूप खुश होती. त्यांनाही तू खूप जीव लावलायस, चांगले संस्कार दिलेत, त्यामुळं त्यांचंसुद्धा खूप व्यवस्थित चाललंय अक्का. आम्हा चारही भावंडांना एक एक मुलगा आणि एक एक मुलगी आहे. त्यांच्यावरही चांगले संस्कार आहेत. हरिपाठ, भजन याची त्यांना आवड लागली आहे. शिक्षणाचीही त्यांना आवड लागली. अक्का, तुझ्यापेक्षाही अण्णा खूप समजदार आणि समाधानी होते. जेव्हा मळ्यात सुरुवातीला नेवासा पद्धतीचे सपार तयार केले त्यावेळेस मोठा बंगला बांधल्याचं समाधान अण्णाला वाटलं. पण हे समाधान जास्त काळ टिकलं नाही. सुखाबरोबर दुःखही येतच असतं. 18 जानेवारी 2010 रोजी अल्पशा आजारानं अण्णा वारले आणि दुःखाचा डोंगर म्हणजे काय याचा अनुभव आम्हा सगळ्यांना आला. स्वतःचा बाप गेल्यावर काय होतं हे शब्दात सांगता येणं शक्य नाही, कारण आमचं प्रेम तेवढं होतं. आणि अक्का, त्यावेळची तुझी अवस्था आजही आठवली तर डोळ्यात पाणी येतं बघ. ज्या माणसानं आयुष्यात कधीच साधी शिवीसुद्धा दिली नाही त्याच्या जाण्यानं किती वेदना होतात आणि तुला किती झाले असतील याचा विचारही न केलेला बरा. वर्षभर अक्का तू कधी केसही विंचरले नाहीस की कधी नीटनेटके कपडे घातले नाहीस. खूप त्रास करून घेतलास हे आम्ही सगळ्यांनी पाहिलं. पण त्याही काळात मरकड मामी, दगडा मावशी, हौसाताई, रंभाबाई अशा खूप प्रेमाच्या महिलांनी तुला आधार दिला आणि दुःखातून सावरण्यास मदत केली. आजही Shivaji Lavande sir, Kanip major, Adinath major, Balu असे खूप लोक आवर्जून तुला भेटायला येतात. आई वडिलांनी केलेल्या संस्कारामुळं सर्व सण उत्सव आम्ही सर्व एकत्र येऊन साजरे करतो.
संसार म्हटल्यावर भांड्याला भांडं लागणारच, पण आम्ही हे सर्व विसरून सुखदुःखात सदैव एकत्र राहतो. तीच सवय पुढच्या पिढीला सुद्धा लागली आहे. अक्का, तुझ्या व अण्णांच्या भजन, कीर्तन, अन्नदान या सत्कर्मात सहभागी होणं, या सर्व सवयींचे अनुकरण करून दिंडीला जाणं, सप्ताहात सर्व सेवा करणं, अन्नदान करणं, अशी सगळी कामं आम्ही, आमची मुलं ही सेवासुद्धा आम्ही सगळेजण चोखपणे पार पाडतो. अक्का, तुझं वय आता जवळजवळ 80च्या घरात आहे, तरी पण तुझी रोजची दिनचर्या पाहून आम्हाला सुद्धा हेवा वाटतो. सकाळी मला उठायच्या आधी तू उठून व्यायाम करत बसलेली असते. त्यानंतर तुझी आजही राखीनं दात घासायची पद्धत, नंतर तोंड धुणं, त्यासाठी स्वच्छ खडकच पाहिजे. तोंड धुतानीच हातपाय धुणार. त्यानंतर तुळशीजवळ येऊन चारही बाजूच्या सर्व देवांचं दर्शन आणि आमच्या सर्वांच्या सुखाची, समाधानाची देवाजवळ मागणी करते. हे मी एक दिवस चोरून ऐकलं. तू त्यात स्वतःसाठी काहीच मागत नाहीस. तुझी मोहटादेवी, कानिफनाथ, दत्त महाराजांवरचा दृढ विश्वास आणि श्रद्धा मी पाहिली आहे आणि अनुभवली सुद्धा. खरंच अक्का, तू एक आदर्श आई आहेस. गर्व आहे आम्हाला तुझी लेकरं असल्याचा. अक्का, तू जशी आदर्श आई आहेस तशीच तू आदर्श सासूसुद्धा आहे. सासू खूप त्रास देते म्हणून एकही सून 2 दिवस माहेरी गेली असं आम्ही पाहिलं नाही. आजही सर्व सुना गुण्या गोविंदानं नांदतायत, एकमेकींची काळजी घेतात. नातवंडालाही चांगले संस्कार तू the less. आजही त्यांची खूप काळजी घेतेस, विचारपूस करतेस. त्यामुळंच की काय, घरात नुसता तुझ्या या कार्यक्रमाचा एकदा विषय निघाला तर सर्व नातवंडांनी खूप आनंद व्यक्त केला बघ, आणि खरा कार्यक्रमच त्यांनी घडवून आणला. अक्का, मला आज खरंच वाटतंय की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. कारण तुझे हे काय समाधानात दिवस चाललेत ना, याचं कारणच अक्का तूच आहेस. तुझे संस्कार आहेत, तुझं वागणं बोलणं आणि तुझं सगळं जीवनचरित्र आहे. अक्का, आता नातू मोठे झालेत, पण पंतूचा पण तेवढाच लळा लागलाय. सर्वच लहान लेकरांना लय जीव लावतीस बघ. हा शंभू तर अक्काशिवाय राहतच नाही. जीव लावला ना तर रानचं पाखरू सुद्धा जवळ येतं. हे अक्का तू नेहमी सांगायचीस, हे अगदी खरं आहे. अक्का, आता खरंच तुमचं पुण्य कामाला आलं असं वाटतंय.
अण्णांचं सपरात बंगला शोधण्याचं स्वप्न खरोखर साकार झालंय. दादाचं सुद्धा समर्थाच्या कृपेनं आणि स्वतःच्या कर्तृत्वानं नगरसारख्या ठिकाणी बंगला आणि गाडीचं स्वप्न पूर्ण झालं. अण्णाचंही घर झालंय. काकाचं तर अण्णा असतानाच पूर्ण झालं होतं आणि माझंही आई वडिलांच्या आशीर्वादाने गाडीचं आणि घराचं स्वप्न पूर्ण झालंय. अक्का, तू आजही गवळणी अभंग पाठ करते. रोज न चुकता संध्याकाळी दत्त मंदिरात हरिपाठाला जाते. सकाळची देवपूजा, दत्त मंदिरातली पूजा, संध्याकाळी न चुकता दिवे लावणं, या सर्व गोष्टी या वयात सुद्धा करते. ही ऊर्जा तुझ्यात कुठून येते? तुझा एवढा उत्साह पाहून आम्हाला तुझा खरंच खूप हेवा वाटतो अक्का. अशा या आमच्या थोर मातेला अभीष्ट चिंतन सोहळ्याच्या कोटी कोटी शुभेच्छा आणि पुढील दीर्घायुष्यासाठी परमेश्वराजवळ मनोकामना. साधुसंत म्हणतात, या संसार बंधनातून मुक्ती मिळाली पाहिजे, त्यासाठी भजन केलंच पाहिजे. पण मी म्हणतो, हेच आई वडील मला पुन्हा मिळणार असतील तर त्यांच्याच पोटी मला जन्म घेऊ दे. हीच आई मोहटा देवी चरणी आणि पंढरीश पांडुरंगाच्या चरणी विनम्र प्रार्थना. आई नावाची वाटते देवालाही नवलाई, पंढरीचा विठ्ठलही म्हणे स्वतःला विठाई.